मोबाईल नेटवर्कसाठी गावकऱ्यांना करावं लागतंय आमरण उपोषण. असं एक गाव जिथे आजपर्यंत कोणताही मोबाईल नेटवर्क नाही. एकीकडे सध्या डिजिटल मेक इन इंडिया होत असताना दुसरीकडे मात्र आदिवासी भागांमध्ये नेटवर्क प्रभावी संपर्क होत नाही. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील कुसळवाडी या गावामध्ये आतापर्यंत कुठलंही नेटवर्क नसल्यामुळे व आज घडीला मोबाईल नेटवर्क मूलभूत गरज असल्यामुळे कुसळवाडी येथील नागरिक यांना नेटवर्क अभावी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये डिजिटल ग्रामपंचायत होत आहे. या ग्रामपंचायतमध्ये गावातील सर्व नागरिकांना सर्व सरकारी दाखले गावातच मिळाले पाहिजेत म्हणून महाराष्ट्र शासन लाखो रुपये खर्च करत असून या गावांमध्ये ग्रामपंचायत आहे. गावामध्ये नेटवर्क नाही. गावातील विद्यार्थ्यांना संपूर्ण शाळेचा अभ्यास मोबाईलवर येत आहे. स्वस्त धान्य दुकानदारास इतिहास मशीन दिलेली आहे आणि त्या मशीनमधून पावती निघत नसल्याने या गावातील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
पार्वताबाई मारुती डुकरे, माजी सरपंच. आमच्या गावात कुसळवाडी, आमच्या गावात रेंज नाही. आमच्या गावात कोणताही फोन लागत नाही. जावं लागते कोस कोस फोन लावायला. काही आमच्या गावात समध्या अडचणी आता.
मी कुसळवाडीतील रहिवासी आहे. माझं नाव मंगल ज्ञानबा देशमुखे. मी कुसळवाडीतील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये बरेच दिवसापासून टावराची समस्या आहे. आमच्या गावात अजिबात रेंज येत नाही, त्यामुळे अनेक अडचणी येत आहेत. आत्ता गावामध्ये जे ऑनलाईन कामं सुरू आहेत सर्व प्रकार पद्धतीचे, ते एकही लवकर लवकरात लवकर होत नाहीत रेंज अभावी. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य होऊन वर्षे पूर्ण झालेले आहेत, तरी आमचं गाव मध्ये नेटवर्कच्या युगामध्ये कोसो दूर आहे.
पंचायत.
मी विक्रम गणपती भुरके, कुसळवाडी या गावातील रहिवासी आहे. आतापर्यंत जवळपास पंच्याहत्तर वर्षे झाले भारताला स्वातंत्र्य मिळून. जगात काय चाललं आहे हे आमच्या गावात कळत नाही. का कळत नाही? नेटवर्कच नसल्यामुळं गाव दऱ्याखोऱ्यात वसलेलं गाव आहे आणि त्या गावात नेटवर्क आतापर्यंतही नाही. कुठलंही सरकार आलं तरी त्यांना विचारलं, आमच्या गावात रेंज नाही. आणि हे डिजिटल युग म्हणून जाहीर करतायत, म्हणतायत की डिजिटल इंडिया. असा कसा डिजिटल इंडिया? कशाला म्हणावं डिजिटल इंडिया? गावात रेंज रेंजच नाही, या कसा म्हणावं डिजिटल इंडिया? कसा झाला डिजिटल इंडिया? आमचं म्हणणं असं आहे, माझ्या गावात बऱ्याचशा अडचणी येतात.
शाळेअभावी राशन दुकानदारसुद्धा परगावचा आहे, तो गावात येत नाही. का येत नाही? तो म्हणतो तुमचा अंगठा येत नाही नेटवर्क नसल्यामुळं. म्हणून मला म्हणायचं आहे शासनाला, डिजिटल इंडिया असा कसा डिजिटल इंडिया? इंडिया डिजिटल करायचा असेल तर प्रत्येक गावोगावी रेंज दिली पाहिजे, नेटवर्क टावर उभारले पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे शासनाला एवढीच विनंती आहे, नेटवर्कसाठी टावर आमच्या गावात द्यावं. नाही दिलं तर पंधरा दिवसाच्या आत आम्ही उपोषण तहसीलला टाकणार आहोत. द्यावी आणि माझ्या गावाला कुसळवाडी या गावाला नेटवर्कची सुविधा करून द्यावी, एवढीच विनंती.
तहसील या ठिकाणी कुसळवाडी येथील समस्त नागरिक नेटवर्कच्या संदर्भाने आलेले आहेत. आम्ही नेटवर्क कुसळवाडीला व्हावं म्हणून वेळोवेळी प्रशासनाला, येथील शासनाला, सरकारला सुद्धा आम्ही कळविलेलं आहे. आज आमच्या कुसळवाडी येथील नागरिकांचा या ठिकाणी सहनशीलता म्हणा किंवा त्यांचं जे या ठिकाणी अंत या सरकारने पाहिलेलं आहे. कारण या ठिकाणी तहसीलदार साहेबाला सुद्धा, कलेक्टर साहेबाला, त्याचबरोबर आमदार साहेबाला, खासदार साहेबाला आम्ही या कागदपत्री पाठपुरावा केलेला असताना सुद्धा प्रत्येक नेता येतो, देतो म्हणतो, थुकापालिश करतो, निघून जातो. या ठिकाणी असं चालू आहे. त्यामुळं आज आम्ही उपोषणाच्या मार्गाने या ठिकाणी पंधरा दिवसात शासनानं जिल्हाधिकारी साहेबाला तहसीलदारामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये जे काही शासनाचं बी एस एन एल असेल ते सुद्धा आम्हाला दिलं तरी चालेल, पण कोणत्याही प्रकारचं आम्हाला या ठिकाणी रेंज नसल्यामध्ये गावामध्ये अनंत अडचणी आहेत. त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीची सर्वच कामे आहेत ते या ठिकाणी होत नाही. त्यामुळं शासनानं करून द्यावे. आता पंधरा दिवसाच्या नंतर उपोषण आम्ही करणार आहोत. त्याची जबाबदारी शासनाने घेऊन लवकरात लवकर टावरची व्यवस्था करावी.